जुनं ते सोनं असतं ही जी म्हण कोणी बनवून ठेवलेली आहे त्याला किती जर धन्यवाद दिले तर ते कमीच पडतील. आता मी असं कशासाठी म्हणत आहे हे तुमच्या व्हिडिओवरून लक्षात आलेच असेल. ज्या पद्धतीने इथं मडक्यामध्ये मी बनवलेला आहे डाळ तडका, अगदीच म्हणजे सिंपल पद्धतीने, काहीसुद्धा एक्स्ट्रा याच्यामध्ये काहीच मसाले वगैरे वापरलेले नाहीत. अगदी ज्या पद्धतीनं आपण घरगुती जेवण आपल्याला जसं सात्विक हवं असतं, म्हणजे अजिबात मसाल्यांचा वापर केला जात नाही, अगदी साध्या सोप्या पद्धतीनं बनवलेलं आहे. आणि चवीला म्हणाल तर काय विचारायलाच नको अशा पद्धतीचा झालेला होता. अतिशय उत्कृष्ट अशी चव याची बनलेली होती आणि अजिबात कुकरचा वगैरे वापर नाही केलेला डाळ शिजवण्यासाठी. आता ही जी मातीची भांडी आहेत ती आपल्याला वापरायला तर खूप आवडतात, म्हणजे वापरावीशी वाटतात खूप, परंतु आता ती वापरायची कशी ह्याचं मोठं टेन्शन असतं. आज मी तुम्हाला या व्हिडिओतून सांगणार आहे की ही भांडी आहेत ती आपण कशा पद्धतीने वापरू शकतो. इथे मी दोन प्रकारची ही भांडी विकत घेतलेली आहेत आणि तुम्ही पाहू शकता एक मडकं टाईपमध्ये आहे, याचं तोंड छोटं आहे आणि अगदी सुंदर असा आकार आहे. आता तोंड छोटं आहे म्हणून थोडासा त्रास होतो आमटी वगैरे फोडणी टाकण्यासाठी, परंतु याचा जो आकार आहे आकर्षक, त्यामुळेच मी हे भांडं खरेदी केलं. आणि दुसरं जे आहे पातेलं आहे अशा पद्धतीचं, याच्यामध्ये आपण भात वगैरे बनवू शकतो. अगदी हलवायला वगैरे आपल्याला याचं तोंड मोठं आहे, सोप्या पद्धतीनं जातं. जे दुसरं आहे ते मडकं, त्याचं तोंड जरासं छोटं आहे, परंतु त्याचा आकार एवढा सुंदर आहे की मला आवडला म्हणून मी ते खरेदी केलेलं होतं. आता आपल्याला तर पहिल्यांदा हे स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. आपण ज्यावेळेस विकत आणतो त्याच्यानंतर ते आपल्याला हे स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आणि आपल्याला याच्यामध्ये पाणी भरून ठेवावं लागतं. हे तर कॉमन आहे, सगळ्यांनाच माहिती असतं की मातीची भांडी वापरत असताना ती पहिल्यांदा तर पाणी भरून ठेवावी लागतात. परंतु दुसरी एक पद्धत आहे मी जी तुमच्याबरोबर या व्हिडिओतून शेअर करत आहे. आता ह्याला माती असते भरपूर याच्यामध्ये, ती आपल्याला पहिल्यांदा तर स्वच्छ धुवून घ्यावी लागते. आता किती जर धुतलं तर थोडी थोडी माती अशी निघतच जाते. हाताने आपण किती जरी वेळा धुतलं तरी ते पटकन निघत नाही, म्हणून अशा पद्धतीचा स्क्रब वापरलेला आहे मी इथं व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवत आहे. आता बाहेरच्या बाजूने जास्त आपल्याला धुवत बसायची काही गरज लागत नाही, परंतु आतली जी बाजू आहे ज्याच्यामध्ये आपण जेवण बनवणार आहे ती अगदी व्यवस्थित क्लीन करायला हवी आपल्याला, म्हणून अशा पद्धतीचा स्क्रब तुम्ही वापरू शकता. अगदी घासून तुम्ही हे आतून स्वच्छ करून घेऊ शकता आणि याच्यातील माती निघून जाते. पहिल्यांदा तर आपल्याला इथं दोन ते तीन वेळा बिना स्क्रबने हाताने स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. नंतर आपण याच्यामध्ये स्क्रबचा वापर करून आतली जी भांड्याची बाजू आहे ती धुवून घेणार आहे. आता इथे स्क्रबने दोन वेळा आपल्याला आतल्या बाजूने घासून काढायचं आहे, जेणेकरून त्याच्यातील जी माती आहे एक्स्ट्रा असते ती सर्व निघून जाईल. आता हे भाजलेलं असतं भांडं, त्यामुळे याची जी भांड्याची माती आहे ती निघत नाही, परंतु जी वरच्या साईडला धूळ वगैरे चिकटलेली असते ना ती निघून जाते. आता पहिलं तर आपण ते मडकं आहे ते स्वच्छ धुवून घेतलेलं आहे, त्याच सेम पद्धतीने आपण आता हे पातेलही स्वच्छ धुवून घेत आहे. आता स्क्रबचा वापर करायचा आहे, दोन वेळेला आपल्याला स्क्रबचा वापर करून आतून अगदी घासून हे भांडं स्वच्छ करून घ्यायचं आहे आणि नंतर याच्यामध्ये आपल्याला पाणी भरून ठेवायचं आहे. आता ही जी पद्धत आहे भांडी स्वच्छ करण्याची, ही ज्यांनी भांडी म्हणजे बनवलेली आहेत आणि ज्यांच्याकडून मी विकत घेतलेले आहेत त्यांनी मला सांगितलेले आहे की तुम्ही अशा पद्धतीनं स्वच्छ करून बघा, लगेच परफेक्ट म्हणजे स्वच्छ होतात, म्हणजे आपल्याला नंतर त्या भांड्यामध्ये जेवण बनवलं की त्याचा मातीचा वास येणार नाही. आता नंतर मी टेरेसवरती नेऊन अशा पद्धतीने उन्हामध्ये ठेवलेले आहेत, परंतु ऊन थोडंसं कमीच आहे, येते जाते असं वातावरण निर्माण झालेलं आहे. ऊन म्हणजे जास्त असं कडक नाही, परंतु इथं तुम्ही कडक उन्हामध्ये ठेवू शकता. तर टेरेसवरती असं आमचं गार्डन आहे, त्याच्यामध्ये मी इथं ही भांडी अशी ठेवून दिलेली आहेत. पाणी अगदी गच्च भरून ठेवायचं आहे आपल्याला. साधारणतः आपल्याला एक दिवस ही भांडी पाण्याने भरून उन्हामध्ये ठेवायची आहेत. कडक ऊन असेल तर अतिशय उत्तमच. आता हा इथं मी व्ह्यू दाखवत आहे टेरेसवरचा, म्हणजे जे आम्ही इथं भाजीपाला लावलेला आहे, गार्डन बनवलेलं आहे, टेरेस गार्डन, त्याचा एक छोटासा व्ह्यू आहे. आता नंतर एक दिवस पूर्ण झाल्यानंतर ही भांडी परत मी स्वच्छ धुवून घेतलेली आहेत पाण्याने. ते पाणी ओतून टाकायचं आणि स्वच्छ परत धुवून घ्यायची. तुम्ही स्क्रबचा वापर आता नाही करायचा, हातानेच स्वच्छ धुवून घ्यायची. आणि नंतर मी इथं गॅसच्या लो फ्लेमवरती ठेवलेले आहेत, तुम्हाला दाखवलेले आहे मी गॅसची फ्लेम अगदी लो फ्लेमवरती ठेवलेले आहेत. आणि दोन्ही गॅसवरती मी आता ही भांडी ठेवून दिलेली आहेत आणि त्याच्यावरती पाणी अगदी गच्च भरून घेतलेलं आहे. आणि हा मी आता हातामध्ये तुम्हाला दाखवत आहे, हा गूळ मी याच्यामध्ये टाकून घेत आहे. आणि गुळाच्या पाण्यामुळे काय होणार आहे, जे भांडं आहे त्याचं टणकपणा वाढणार आहे, म्हणजे कठीणपणा वाढणार आहे भांड्याचा, म्हणजे ते पटकन तडा जाणार नाही किंवा फुटणार नाही. म्हणून इथं आपल्याला पाण्यामध्ये हा गूळ उकळवून घ्यायचा आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातील इतिहास जर तुम्ही काढला तर त्याच्यामध्ये तुमच्या लक्षात येईलच की ज्यावेळेस गड किल्ले आपले बांधत होते त्यावेळेस गुळाचा आणि चुन्याचा वापर केला जायचा. त्याच पद्धतीने आता इथं भांडी जी टणक कठीण होण्यासाठी याच्यामध्ये गुळाचा वापर केलेला आहे. मी पाणी उकळवून घ्यायचं आणि पाणी थंड होईपर्यंत त्या भांड्यातच ठेवायचं आहे. तसंच आता नंतर त्याच रात्री मी हे भांडं आहे ते स्वच्छ धुवून घेतल्यानंतर परत याच्यामध्ये आता डाळ तडका बनवणार आहे. आता भांडं आपल्याला गॅसवरती ज्यावेळेस आपण ठेवतो त्यावेळेस गॅसची फ्लेम एकदम लो करून घ्यायची आणि थोडंसं खालनं गरम झालं भांडं की नंतर गॅसची फ्लेम तुम्ही थोडीशी वाढवली तरी चालते. आणि इथं डाळ भिजवून घेतलेली आहे मी, मूग डाळ आणि मसूर डाळ इथं भिजवून घेतलेली आहे, स्वच्छ पाण्याने धुवून भिजत ठेवलेले आहे. आणि पहिल्यांदा तर इथं भांड्यामध्ये तेल टाकून घेतलं आणि त्याच्यामध्ये जिरे टाकलेले आहेत फोडणीला आणि एक टोमॅटो चिरून टाकलेला आहे, बारीक चिरून टाकायचा. आपण पालक डाळ तडका बनवतो, कोणताही डाळ तडका असेल तर त्याच्यामध्ये टोमॅटो हा कंपल्सरी वापरायचाच, त्यामुळे छान लागते डाळीची टेस्ट. आणि डाळी घेत असताना जेवढं मुगाची डाळ घेतलेली आहे तेवढंच मसूरची डाळ घ्यायची. मूग आणि मसूरच्या डाळीचं कॉम्बिनेशन खूप चविष्ट लागतं आणि आमटी अशी पाणी वेगळं आणि डाळ वेगळी होत नाही, अगदी मिळून येते आमटी. म्हणून दोन्हीचं कॉम्बिनेशन करूनच डाळ तडका बनवत असते मी नेहमी. नेहमीच जी डाळीची आमटी बनवतो त्याच्यामध्ये डाळीचं प्रमाण हे मुगाची डाळ आणि मसूरची डाळ फिफ्टी फिफ्टी पर्सेंटच घेत असते. आता नंतर याच्यामध्ये टोमॅटो अगदी तेल सुटेपर्यंत भाजून झाल्यानंतर पालक चिरून टाकलेला आहे. पालकची जी पानं आहेत ती स्वच्छ धुवून घेतली आणि अगदी बारीक चिरून घेतलेली आहेत आणि ती तेलामध्ये आपल्याला परतून घ्यायचं आहे. त्याच्या आधी मी याच्यामध्ये लसूण चेचून टाकलेला आहे. साधारणतः लसणाच्या पंधरा ते वीस पाकळ्या इथं मी चेचून घेतलेल्या आहेत आणि त्या टाकलेल्या आहेत. आता इथं तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीनं पालकला पाणी सुटत आहे, म्हणजे पालक पाणीदार असतंच, ते तेलामध्ये टाकल्यानंतर असं मस्त पाणी सुटतं त्याला. आता याच्यामध्ये आपल्याला मसाले वगैरे ॲड करून घ्यायचे आहेत. आता चवीनुसार याच्यामध्ये मीठ टाकलेलं आहे, मी साधारणतः एक चमचा मीठ टाकलेला आहे. परत हळद टाकलेली आहे आणि जे लाल तिखट आपण चटणी जेवणामध्ये वापरतो तीच मी इथं टाकत आहे. इथं दोन चमचे मी टाकलेले आहे. तुम्ही तुमच्या चवीनुसार तिखटाचं प्रमाण, मिठाचं प्रमाण कमी जास्त करू शकता. आता डाळीची आमटी म्हणलं की याच्यामध्ये हिंग हा आलाच, हिंगाची वेगळीच टेस्ट असते, ती आपल्याला डाळीच्या आमटीमध्ये हिंग टाकला की मस्त असे वास येतो हिंगाचा, म्हणून आपण नेहमी डाळीच्या आमटीमध्ये हिंगाचा वापर करतोच. आता इथं मस्त तेल सुटेपर्यंत पालक परतून झालेला आहे आणि पालकासोबतच आपण इथं आता सगळे जे मसाले आहेत तेही परतून घेतलेले आहेत आणि अगदी चमचमीत असं दिसत आहे. आता याच्यामध्ये आपण जी भिजवून घेतलेली डाळ आहे ती टाकून घ्यायची आहे. आता सगळ्यात लास्टला याच्यामध्ये डाळ ॲड करायची. पहिल्यांदा तर सगळे मसाले तेलामध्ये आणि पालकासोबत परतून घ्यायचे, जेणेकरून आमटीला अगदी मस्त तरी येते, कट येतो, म्हणून अशा पद्धतीने तुम्ही मसाले आहेत ते तेलामध्ये परतून घ्यायचे. पालक आणि मसाल्यांसोबत आता डाळ व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आणि याच्यामध्ये गरम पाणीच ॲड करायचं आहे. आता कोणताही आमटीचा प्रकार असू दे, भाजीचा प्रकार असू दे, बनवत असताना त्याची चव मेंटेन ठेवण्यासाठी आपल्याला त्याच्यामध्ये गरम पाणीच घालावं लागतं शिजण्यासाठी. गरम पाणी ओतलं की त्याची चव आणखीन वाढते, चवीला चांगला होतो पदार्थ. म्हणून इथं नेहमी कोणताही पदार्थ बनवत असताना म्हणजे भाजी आमटीचा प्रकार बनवत असताना याच्यामध्ये गरम पाणीच ॲड करायचं. अशा पद्धतीने आता इथं मी गरम पाणी ॲड केलेलं आहे आणि आपल्याला ही गॅसच्या लो फ्लेमवरती आमटी ही आहे ती शिजवून घ्यायची आहे. अगदी मस्त अशी ही बनवून तयार झालेली आहे. आता शेवटची महत्त्वाची स्टेप म्हणजे काय आहे, जे आपण मातीचं भांडं आहे ते गरम असताना डायरेक्ट फरशीवरती अजिबात ठेवायचं नाही. अशा पद्धतीचं जे स्टँड आहे त्याच्यावरतीच ठेवायचं, जेणेकरून त्याला खालून तडा जाणार नाही आणि भांडं गरम असतं आणि फरशी थंड असते त्यामुळे त्याला तडा जाऊ शकतो. म्हणून अशा पद्धतीचं स्टँड वापरायचं, त्याच्यावरतीच गरम आहे ते भांडं ठेवून द्यायचं. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास किंवा तुम्हाला ह्याचा फायदा झाला असल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा.